सुटला सेमी या मैदानातला शेवटचा 8 सुटला आणि 8 मध्ये धुरळा उडायला लागला. कोणाच्या नशिबी आठवा मान, शेवटचा मान कोणाच्या कपाळाला लागणार? लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशा पथात परत नाही आणि परत एकदा ऑलराऊंडर अप्पावर कारुणकर बोललो जातो. त्यासाठी सुंदर अशी गाडी पोहली आता दिवाणीची. त्याबद्दल या ठिकाणी प्रदीपांना सुर्वे कराड यांच्याकडून शंभूला 1000 रुपये बक्षीस आणि समालोचन करताना 500 बक्षीस. आपलं धन्यवाद शंभू. आपलं बक्षीस मालकाकडून घेऊन जायचं आहे.
हा हा बोला की. कुठल्या कुठल्या?
आता सुंदर अशी गाडी पोहली टिटवीची. त्याबद्दल या ठिकाणी RS mobile Karad, Swapnil Dholwan Karad यांच्याकडून या ठिकाणी सुंदर गाडी आणली वाघावच्या शंभूनं. वाघावच्या शंभूला ऑनलाईन 1000 रुपयाचं बक्षीस आहे. शंभू, आपला मोबाईल चेक करा.